seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सोलापूर आणि सांगलीच्या किंवा कोल्हापूरच्या काही भागामध्ये अगदी केरळपासून एक ट्रफ तयार झालेली आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात आज देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. आपण आत्ता जरी बघितलं तरी सांगली आणि सोलापूरच्या काही भागामध्ये, अगदी रत्नागिरी सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये ढगाळ परिस्थिती आहे आणि आज दुपारनंतर पुन्हा थोडं वातावरण तयार होऊ शकतं. आता तापमान वाढू लागलं आहे महाराष्ट्रामध्ये. राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र असं आता तापमान वाढतंय आणि हे तापमान उद्या देखील वाढणार आहे. 27 तारखेपासून जोरदार विदर्भातून उष्णतेची लाट सुरू होणार आहे आणि साधारण 30 तारखेला संपूर्ण महाराष्ट्र ती व्यापणार आहे. यामध्ये काही ठिकाणी 42-43 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाऊ शकतं. मात्र यामध्ये पुन्हा 2-3 तारखेला थोडी घट होताना दिसते. विदर्भात मात्र उष्णतेची लाट राहील, कारण 2-3 तारखेच्या दरम्यान थोडं पावसाळी वातावरण तयार होत असून या दरम्यान काही विभागात गारपीट होऊ शकते, त्यामुळे थोडं उष्णतेत चढउतार होऊ शकतात. आपण सध्या बघतो केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात असलेलं पावसाळी वातावरण तसंच बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागात असलेलं वातावरण यामुळे थोडं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात काही ठिकाणी ढगाळ परिस्थिती तर काही ठिकाणी पाऊस पडतोय. काल पंढरपूर, तुळजापूर या काही भागात सोलापूरपर्यंत पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं. आज आणि उद्या देखील थोडं वातावरण विरळ स्वरूपामध्ये या भागात असेल, फार जोर असणार नाही. मात्र 31 तारखेपासून हे वातावरण आणखी जोर पकडण्याची शक्यता महाराष्ट्राच्या दृष्टीने आहे. 1 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पाऊस, गारपीट, मेघगर्जनेसह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. हे वातावरण 2 तारखेला जवळपास 3 तारखेपर्यंत हे जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आणि आपण बघतो की साधारणपणे दक्षिण भारतात आणि GFS मॉडेलने दाखवलेल्या वातावरणानुसारच काल सोलापूर जिल्ह्यात पाऊस झालेला आहे, त्यामुळे हे वातावरण नक्की तयार होईल असं स्पष्ट संकेत आहेत. आपण ECMWF मॉडेलमध्ये सुद्धा बघतो की केरळ आणि कर्नाटकच्या भागात पाऊस आहे आणि त्याचा थोडा अंश हा थोडा कोल्हापूर, सोलापूर भागामध्ये परिणाम करतोय. 26 तारखेला हे वातावरण थोडा अंशाने कमी होण्याची शक्यता आहे, परंतु एक ट्रफ असल्यामुळे या भागात थोडं वातावरण राहू शकतं.
पुढे जवळपास 30 तारखेपर्यंत विशेष वातावरण या भागात दाखवलेलं नाही. मात्र 31 तारखेनंतर पुन्हा थोडं पावसास अनुकूल वातावरण दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. 2 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. 3 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. हा फार पुढचा अंदाज आहे, परंतु मान्सूनपूर्व पावसाचा जोरदार प्रभाव महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेश, छत्तीसगड, अगदी केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश असा तयार होतोय. त्यामुळे साधारणपणे असं दिसतंय की एप्रिलमध्ये पावसाचा जोर वाढेल असं दिसतंय. महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज बदलू लागला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एप्रिलमध्ये पहिल्या आठवड्यात जोरदार वादळी पाऊस होऊ शकतो असा अंदाज आहे. साधारण 30 तारखेपासूनच याची सुरुवात होईल असं दिसतंय. कोल्हापूर आणि सांगली भागात आज देखील किंवा सोलापूरच्या काही भागात आज देखील थोडा पावसाळी वातावरण असण्याचा अंदाज आहे. आपण जर GFS मॉडेलनुसार हा अंदाज घेतला तर आपल्याला स्पष्टपणे या भागात आजही पावसाचा अंदाज दिसतोय. त्यामुळे थोडं या भागात काळजी घेणं गरजेचं आहे. ECMWF मॉडेलने 25, 26, 27 वातावरण कमी दाखवलं आहे. मात्र तरी देखील सोलापूर आणि सांगली, सातारा या भागात पावसाळी वातावरणासाठी अनुकूल अशा ढग निर्माण होऊ शकतात असा अंदाज आहे. आपण 29 तारखेपासून ही ढगाळ परिस्थिती या विभागात अधिक वाढेल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. आणि आपण बघतो की साधारण 29 तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती आहे. 30 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात बहुतांश भागात या ढगाळ परिस्थितीचा प्रभाव किंवा पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत जाईल असा अंदाज आहे. पावसास पोषक वातावरण हे साधारण 30-31 तारखेपासून ECMWF मॉडेलने दाखवलं आहे आणि दोन्ही मॉडेल म्हणजे ECMWF आणि GFS महाराष्ट्रामध्ये 31 तारखेपासूनच बऱ्याच विभागात पावसाचा अंदाज देते. अगदी आपण बघतो की पुणे, नाशिक, अहिल्यानगर, मालेगाव, जळगावपर्यंत हे वातावरण 1 तारखेला असण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच आता वातावरण बदलू लागलं आहे. एक ट्रफ लाईन मध्य प्रदेश, महाराष्ट्र अशी तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वादळी पावसाचा अंदाज महाराष्ट्रात वाढू लागला आहे. साधारण 28 तारखेपासूनच याचं प्रमाण वाढू शकतं.
त्यामुळे बदलत्या हवामानाचा महाराष्ट्रावर परिणाम होऊ शकतो असं दिसतंय. तर सर्वांनी त्या दृष्टीने आपल्या नियोजनाला लागलं पाहिजे. 5 तारखेनंतर पुन्हा यामध्ये थोडा बदल होण्याची शक्यता असून पावसाळी वातावरण हे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात देखील सातत्य टिकून ठेवेल असं दिसते. या प्रमाणात पुढे 6, 7, 8 तारखेला अधिक वाढ होईल असं दिसते. कारण आणि आपण बघतो तर 8 तारखेला आता जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलं जात आहे ते संपूर्ण म्हणजे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पूर्व संपूर्ण विदर्भ या भागात हे वातावरण दाखवलं जातं आहे. त्यामुळे साहजिकच आपल्याला नियोजनाला लागलं पाहिजे, काढणीस आलेली पिकं काढून घेतली पाहिजेत आणि या दरम्यान गारपीट आणि वादळी पाऊस असं हे वातावरण सुरू होणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आपलं नियोजन करावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.